नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला काकडीचे घावण म्हणजेच तौसळ्या दाखवित आहे. तर मी कृतीला सुरुवात करते. इथे मी एक मोठी काकडी स्वच्छ पाण्यात धुवून किसून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आणि आता काकडी आता टोपात मी शिजत ठेवली आहे, तेव्हा आपण 5 मिनिटं थांबूया काकडी शिजेपर्यंत. 5 मिनिटांनी बघूया. काकडी शिजेपर्यंत तोपर्यंत मी तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेते. हे तांदूळ 1 वाटी मी घेतलेले होते. 1 वाटी तांदूळ मी 8 तास पाण्यात भिजत ठेवले होते आणि आता मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. तेव्हा आता मी हे तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेते. तर तांदूळ मिक्सरमध्ये मी वाटून घेत आहे थोडं पाणी घालून. तर मिक्सरमध्ये मी तांदूळ वाटून घेतलेले आहे. 5 मिनिटं झालेली आहे. आपली काकडी छान शिजलेली आहे, उकळी येत आहे. हे बघा, म्हणजे काकडी छान शिजलेली आहे. आता मी गॅस काढत आहे. शिजवलेली काकडी आता थंड होऊ देऊया आपण. काकडी थंड झालेली आहे. एका टोपामध्ये मी आता शिजवलेली काकडी घालत आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं तांदळाचं पीठ घालत आहे. 1 वाटी बाउल तांदळाचं पीठ घालत आहे आणि 4 चमचे दही घालत आहे. आता मिश्रण आपण एकजीव करून घेऊया व्यवस्थित. मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये मी कोमट पाणी घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेते. तर मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे असं व्यवस्थित असं आपण बघा अशा पद्धतीने एकजीव मिश्रण झालेलं आहे. इथे मी गॅसवर तवा मी गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी कांद्याने असं तेल लावत आहे. व्यवस्थित तेल असं लावायचं आणि तव्यावर घालायचं. आता ह्याच्यावर मी ताटली ठेवत आहे. 5 मिनिटांनी बघूया. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया.
आपण आता वरून असं परत तेल लावून घेऊया. कांद्याने असं संपूर्ण असं वरून तेल लावून घ्यायचं असं. आणि 2 मिनटं ताटली ठेवूया आपण ह्याच्यावर आणि 2 मिनिटांनी बघूया. 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण ताटली काढून बघूया. तव्याच्या चारी बाजूनी विस्तो लागतो का ते बघणे आणि हे असं सुरीने असं हे करून बघायचं आणि हे असं तव्यावर घावना काढून घ्यायचा. अशा पद्धतीचे काकडीचे घावण म्हणजेच तौसळ्या कोकणात करतात. हे काकडीचे घावण नारळाच्या रसासोबत खातात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.